हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली आणि माझ्या आर पी फॅशन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत छत्तीस इंच मेजरमेंटचा ब्लाऊज. तर आता छत्तीसचा चौथा भाग आहे नऊ अधिक मी दोन इंच करून दो अकरा इंचावरती घडी टाकून घेतलेली आहे. छत्तीसचा चौथा भाग नऊ अधिक दोन इंच म्हणजेच अकरा इंचाची घडी. त्याच्यानंतर पु आपण बॅक साईडला पूर्ण उंची अधिक पाऊण इंच म्हणजेच
म्हणजेच साडेतेरा पूर्ण उंची अधिक पाऊण इंच म्हणजेच सव्वा चौदा. त्याच्यानंतर फ्रंट साईडला साडेतेरा फक्त पूर्ण उंची, त्याच्यानंतर अडीच इंच योगपट्टीसाठी अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत शोल्डर. तर शोल्डर आहे नऊ इंच म्हणजेच नऊचा चौथा भाग, सॉरी नऊ अधिक च्या निम्मे साडेचार अधिक अर्धा इंच म्हणजेच पाच इंच. त्याच्यानंतर साईड शोल्डर अधिक पाऊण इंच टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर बॅक साईड आणि फ्रंट साईडचे गळे टाकून त्याच्यात अर्धा अर्धा इंच वाढवून गळे टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण टाकून घेणार आहोत मुंडा. छत्तीससाठी मुंडा आपण टाकत असतो साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने मुंडा टाकून घेतलेला आहे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा. त्याच्यानंतर आपण बॅक साईडला पाऊण इंचावरती खूण करून क्रॉस रेषा आखून घेणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा पाऊण इंचावरती सेप देऊन मुंडा देणार आहोत. फ्रंट साईडला फक्त पाऊण इंच. त्याच्यानंतर गळे एक एक इंचावरती आपण करून गळ्याचा सेप देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण बॅक साईडला कमरेचा चौथा भाग अधिक एक इंच टक्ससाठी टाकून घेणार आहोत आणि कंबर आहे तीस इंच, तिसाचे तीन पंजा म्हणजेच साडेसात अधिक एक इंच आठ इंचावरती करून घेतले.
कंबर कमरेचा चौथा भाग, कंबर आहे तीस इंच, तिसाचा चौथा भाग साडेसात अधिक एक इंच म्हणजे साडेआठ इंचावरती खुणा करून घेतली. त्याचा सेंटर काढून आपण कमरेची उंची टाकून घेतली.
त्याच्यानंतर आता आपण टक्स टाकणार आहोत.
त्याच्यानंतर आपण पुढील भागासाठी टाकून घेणार आहोत तीन इंचावरती.
पुढील टक्स पुढील टक्स तीन इंचावरती करून घेतलेला आहे.
इथं आपण वयस्कर महिलेसाठी टाकतोय म्हणून तीन इंचावरती, नाहीतर आपण साडेतीन चारपर्यंत तो घेतला असता.
त्याच्यानंतर चार इंचाचा पॅटर्न पट्टी साईडच्या साईड टक्स काढून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर आपण इथून टाकणार आहोत छत्तीस इंचासाठी म्हणून चार इंचावरती एक टक्स, पुढे एक बाकीच्या साईडला एक एक टक्स टाकणार आहोत.
मागच्या साईडला दीड इंच, पुढच्या साईडला एक इंच, मुंड्यातला एक इंच अशा पद्धतीने टक्स पॉईंट टाकून घेतलेले आहे.
मागच्या साईडला फक्त दीड इंचाचा टक्स टाकलेला आहे. अशा पद्धतीने योगपट्टीचा आता सेप देऊन घ्यायचा आहे.
वयस्कर महिला असल्याकारणाने.
वरती पाऊण इंच, कमरेच्या साईडला अर्धा इंच देऊन आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ जरा फास्ट होतोय कारण पूर्ण ब्लाऊज त्याच्यात कंप्लीट करायचं आहे आपल्याला म्हणून. तर अशा पद्धतीने आपण ही कटिंग करून घेणार आहोत.
त्याच्यानंतर अशी खुणं करून बॅक साईडला आपण ते खुणा करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला बॅक साईडला बॅक साईडला टक्स पॉईंट मिळतील. आता आपण टाकणार आहोत घडी, बाहीची घडी. तर बाहीची घडी टाकताना आपण जो काही चेस्टचा चौथा भाग येईल त्याच्या अर्धा इंच कमी करून आपण बाहीची घडी टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण दीड इंच किंवा सव्वा एक इंचावरती आपण दुमडण्यासाठी पट्टी काढून रेषा आखून घेणार आहोत. आणि वरती ब्लाऊजची ब्लाऊजची पूर्ण उंची अधिक अर्धा इंच अशा पद्धतीने आपण नंतर तीन इंचावरती रेषा आखून त्याचा निम्मी करायचे आहेत आणि त्याचा आपण सेंटर काढून घेणार आहोत. सेंटरचे तीन भाग त्याच्यानंतर करायचे आहेत आपल्याला. आणि अशा पद्धतीने शेप देऊन बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, शेप कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण दुडती मारून एक इंच सोडून आपल्याला फ्रंट साईडचं कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाहीला आपल्याला कमी पडते, त्याच्यामुळे तिला ते आपण तिथं जॉईन मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत स्टिचिंग. स्टिचिंगसाठी आपण टक्स अर्ध्या इंचावरती घ्यायचं आहे. अर्ध्या इंच टक्स घेऊन क्रॉसमध्ये आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तीन साईडचे, कमरेच्या साईडचा, बटनच्या साईडचा आणि खालच्या साईडचा अशा पद्धतीने तीन टक्स अर्ध्या इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा मुंड्यातला टक्स फक्त हलका असा मारून घ्यायचा आहे एक पॉईंटवरती. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने टक्स मारून घेतलेले आहे. अर्धा अर्धा इंचावरती फक्त मुंड्यातला टक्स हलकासा मारून एक पॉईंटवरती आपण तो मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर बॅक साईडला पण अर्धा इंचावरती आपण काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर ही आपण कमरेला पट्टी, कंबरपट्टी काढणार आहोत. कंबरपट्टी आपण साधारण दीड इंचाची आपण काढू शकतो. त्याच्यासाठी आपण पाव इंचावरती पाव इंच जोडून, सॉरी मी इथे जॉईंट मारून घेते. त्याच्यानंतर आपण कमरेसाठी इथे बघू शकता पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि पाव इंच दुडती मारून फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता.
अशा पद्धतीने फोल्ड. त्याच्यानंतर पुन्हा एक आपण शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान वाटते. त्याच्यात आपल्याला जर हाती शिलाई घालायची असेल तर हाती शिलाई घालू शकता किंवा ओल्ड महिला मुळे आपण तिथं शिलाई मारून कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर आपण योगपट्टीसाठी आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडलेला आहे, म्हणून आपण इथं ते जॉईंट देऊन योगपट्टी तयार करून घेणार आहोत. योगपट्टी तयार करण्यासाठी पाव इंचावरती जोडून आपण ती जॉईंट करून घेणार आहोत, बघू शकता. आणि पूर्ण साईडने आपण ती कवर करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण कटिंग करून सेंटरला कट देणार आहोत आणि ते आपण बटन पट्टीच्या साईडने सेंटरचा भाग जोडून कंप्लीट करणार आहोत. इथून पण आपण पाव इंचावरतीच शिलाई मारायची आहे. जेवढे सांगते तेवढेच मारा, जेणेकरून तुम्ही अर्ध पाव इंचाच्या इथं अर्धा इंच गेले तर पुन्हा कमी पडेल, म्हणून तिथून पाव इंचावरती शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता दोन्ही आपण योगपट्ट्या तयार केलेले आहेत आणि व्यवस्थित असं आपलं ब्लाऊज झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण एक्स्ट्राचा कापड कमरेच्या साईडला उरतो तो आपण कटिंग करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण दोन्ही शोल्डर जोडून घेणार आहोत आणि हे आपण अडीच इंचाची आणि एक दीड इंचाची पट्टी काढलेली आहे. खास पट्टी बटन पट्टी करण्यासाठी आपण इथून बटन पट्टी करणार आहोत आणि खास पट्टी करणार आहोत. तर बटन पट्टी पण करता वेळी पाव इंचाची शिलाई मारून आणि पाव इंचाची दुडती मारून अशा प्रकारे आपण एक इंचाची तयार पट्टी करून बटन पट्टी तयार करायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पूर्ण एक वरती दाबपट्टी देऊन छान फिनिशिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण खाचपट्टी पण तशाच पद्धतीने पाव इंचावरती शिलाई देऊन पाव इंचाची दुडती मारून आतमधून फोल्ड करून घेणार आहोत. ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण क्रॉस पट्ट्या
क्रॉसपट्ट्या गळ्यासाठी काढून घेतलेल्या आहेत सव्वा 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 एक इंचावरती.
ते अशा पद्धतीने कट करून जोडून घेणार आहोत. सगळ्या पट्ट्या आपण जोडून घेणार आहोत.
त्याच्यानंतर फो पाव इंच फोल्ड करून आपण गळ्याच्या साईडला ते जोडून घेणार आहोत आणि पाव इंच शिलावरती शिलाई मारणार आहोत आपण. पाव इंच शिलाई शिलाई करून आपण ते कंप्लीट करून घेऊन नंतर कट येणार आहोत मध्ये मध्ये, जेणेकरून गोट व्यवस्थित बसेल. त्याच्यानंतर पुन्हा पाव इंच फोल्ड करून आपण तो गळा तयार करून घेणार आहोत, गोट तयार करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हाताची कटिंग दुसऱ्या हात आपण कटिंग करून घेणार आहोत. आता हात जोडते वेळी सेंटरच्या साईडने जोडून घ्यावे, जेणेकरून एका साईडला कमी पडू नये म्हणून अशा पद्धतीने सेंटर काढून सेंटरच्या साईडने जोडून घेणार आहोत, अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून. त्याच्यानंतर आपण कमरे कंबर दंडघेर जे काही आपलं असेल ते मेजरमेंट टाकून ब्लाऊज कंप्लीट करून घ्यायचं. हा व्हिडिओ जरा फास्ट झाला आहे, त्याच्यामुळे काही लक्षात आलं असेल नसेल माहीत नाही, पण नेक्स्ट टाईम आपण पुन्हा व्यवस्थित व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन मी. तर thank you video बघितल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण अजून व्हिडिओ छान करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तरी पहा अशा पद्धतीने आपले ब्लाऊज तयार आहे.